नॉमिनेशनमध्ये सूरज चव्हाणला संपूर्ण घराने टार्गेट केलेलं आहे. नक्की काय झालंय पाहूया व्हिडिओमध्ये. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि 7 स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी तुम्हाला याआधीसुद्धा म्हटलं होतं की सूरज चव्हाणच्या तोंडावरती सगळे लोक गोड बोलत आहेत, पण खरंच त्याला वाचवण्याची ज्यावेळेस वेळ येईल त्यावेळेस एकही माणूस त्याच्या पाठी उभा राहणार नाही. नाही तो अरबाजच्या टीममधून उभा राहील, नाही तो वर्षाताईच्या टीममधून उभा राहील. आता सध्या परिस्थितीत सूरज चव्हाण याला संपूर्ण घराने नॉमिनेट केलेलं आहे. आता सूरज चव्हाणला ज्या ज्या लोकांनी नॉमिनेट केले मी त्या त्या लोकांची नावं तुम्हाला सांगतो. नॉमिनेशन टास्क सारा सरळ आहे मित्रांनो. बिग बॉसने दोन दोन जणांच्या जोड्या बनवल्या आहेत आणि कॅप्टन अंकिताची कोणाबरोबरही जोडी नाही आहे, कारण ती कॅप्टन आहे. प्रत्येक जोडीला 4 लोकांना नॉमिनेट करायचं आहे आणि अंकिताला 3 लोकांना नॉमिनेट करायचं आहे. आता ही बातमी समोर येते मित्रांनो की सूरजला ज्या लोकांनी नॉमिनेट केलेलं आहे त्यामध्ये आहे अरबाज आणि धनंजय. धनंजयने सुद्धा सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर अंकिताने सुद्धा सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर वैभव आणि इरेनाने सुद्धा सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर जान्हवी आणि वर्षा ताईने सुद्धा सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर पॅडी आणि योगिताने सुद्धा सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. त्यानंतर निक्की आणि छोटा पुदिना जो आहे त्याने सुद्धा जो आहे सूरज चव्हाणला नॉमिनेट केलेला आहे. म्हणजे ऑलमोस्ट संपूर्ण घर आहे त्या घराने सूरज चव्हाण याला नॉमिनेट केलेला आहे. सूरजची ज्याच्याबरोबर जोडी होती त्याने फक्त सूरजचं नाव घेतलं नाही, बाकी सगळ्या लोकांनी सूरजचं नाव घेतलेलं आहे. जी बाकी 13च्या 13 लोकं होती त्या सगळ्यांनी मिळून जे आहे ते सूरजला नॉमिनेट केलेलं आहे. तुम्ही विचार करा मित्रांनो की सूरजच्या बाबतीत सगळे सूरजला गोड बोलत असतात, ज्यावेळेस त्याला वाचवण्याची वेळ येते त्यावेळेस कोणीही त्याच्या पाठी उभा राहत नाही, हे आपण पाहिलेलं आहे. या लोकांचं असं म्हणणं आहे की सूरजचं घरामध्ये कॉन्ट्रीब्युशन नाही आहे, सूरज घरामध्ये काही करत नाही आहे. त्यांना हे माहीत नाही की बाहेर संपूर्ण महाराष्ट्र त्याला सपोर्ट करत आहे. म्हणजेच काय तर नॉमिनेशनमध्ये या सगळ्या लोकांनी सूरजला टार्गेट केलं आहे. अंकिताने सुद्धा केलेलं आहे, DP दादाने सुद्धा केलेलं आहे. त्यानंतर वर्षाताईने सुद्धा केलेलं आहे, विचार करा तुम्ही. त्यानंतर प्याडे आणि योगिताने सुद्धा जे आहे ते त्याला नॉमिनेट केलेलं आहे. फक्त इकडे आर्याचं एक नाव दिसत नाही की तिने त्याला नॉमिनेट केलेलं आहे, कारण आर्याची आणि त्याची जोडी असू शकते. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की घरातील लोक किती दुटप्पी मनाचे आहेत. एक सूरज चव्हाणला ते वाचवू शकले नाहीत. I think त्याच्याबरोबर ज्याची जोडी होती त्या जोडीमुळे बाकी लोकांनी जे आहे ते त्याला नॉमिनेट केलेलं असू शकतं. पण मला असं वाटतंय की हे जे काय आहे सूरजच्या बाबतीत होतंय ते अजिबातसुद्धा बरोबर नाही आहे असं मला तर वाटतंय. या लोकांनी जे आहे ते सूरजला नॉमिनेट करून अतिशय वाईट केलेलं आहे. परत एकदा सूरजला संपूर्ण घराने टार्गेट केलं आहे. तुमचं काय म्हणणं आहे या गोष्टीबद्दल मला नक्की सांगा कमेंटमध्ये. जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.